Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नागपूरच्या अशोका बारमध्ये जोरदार राडा, लोखंडी रॉडच्या मारहाणीत युवक गंभीर, जोरजोराने बोलण्यावरून वाद, चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. नागपूर शहरातील नारा रोडवरील अशोक बारमध्ये पिण्यासाठी आलेल्या ग्राहकांमध्ये जोरजोराने बोलण्यावरून वाद होऊन हाणामारी झाली. अर्जुन कारला या युवकावर किशोर सावलानी व त्याच्या साथीदारांनी लोखंडी रॉड आणि काचेच्या ग्लासने हल्ला केला असून सदर घटना ही सीसीटीव्ही कैद झाली असून पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आपण पाहू शकता.
फिर्यादी अर्जुन कालरा आणि त्याचा मित्र राजकुमार जेठवानी असे दारू पिण्यासाठी गेले होते. तर त्याच्या बाजूला त्याच्याच त्यांच्याच ओळखीचे त्यांच्याच भागातले चार लोक दारू पिण्यासाठी बसले होते. ते चार लोक सा लोक आपसात भांडण आणि मोठमोठ्याने बोलत होते. त्यामुळे पहिल्यांदा बारचा ओनर त्यांनी जाऊन त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला असता त्याच्यानंतर फिर्यादीने फिर्यादीचे मित्र देखील त्यांच्याबरोबर जाऊन त्यांना कमी आवाज करण्याबाबत बोलण्याचा त्यांच्यात बोलचाली वाढली आणि त्यांच्यात भांडण चालू झालं. त्याच्यामध्ये किशोर सावलानी, टोनी वासवानी, प्रदीप मुलानी आणि मोहित भंडारी या चौघांनी मिळून फिर्यादी आणि त्याचा मित्र राजकुमार जेठवानी यांना मारहाण केली. त्याच्यामध्ये राजकुमार जेठवानी याच्या डोक्यामध्ये काचेचा ग्लास फेक फोडलेला आहे. त्याचबरोबर जो शटर बंद करण्याचा लॉक असतो त्याही त्याच्या डोक्यात मारल्यामुळे त्याच्या डोक्यात इंजुरी झालेली आहे. सदरबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. फिर्यादी जो जखमी आहे तो ॲलेक्सिसमध्ये ॲडमिट आहे, त्याचा उपचार चालू आहेत. असं प्राथमिकरित्या आपण तीनशे चोवीसप्रमाणे जुन्या I P C तीनशे चोवीसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. जर इंजुरी सर्टिफिकेटमध्ये जर ग्रीवियस इंजुरी किंवा इतर काय आलं तर त्याप्रमाणे गुण शिक्षण वाढवण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, करून टाके किती लागले सर इथे?
सध्या टाके त्याला पंधरा टाके आहेत डोक्यामध्ये. त्याप्रमाणे ते टाके सुपरफिशियल आहेत की इन इंटरनल इंजुरी आहे त्याप्रमाणे इंजुरीचं स्वरूप कळेल. त्या स्वरूप कळाल्यानंतर त्याप्रमाणे कलमवाढीची शक्यता ठरवलेली आहे.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.